नमस्कार भक्तांनो, मेष राशींसाठी महत्त्वाचे संदेश. 72 तासात मोठे बदल. कान उघडू नका. तुमच्या खिशात एक छोटीशी वस्तू ठेवा. येत्या येत्या 72 तासात तुम्हाला 3 संकेत मिळतील जे तुमच्या जीवनाचे मोठे आणि आनंदाचे बदल घडवतील. मेष राशींच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात आजवर कधीही न ऐकलेली सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. येत्या 72 तासात तुमच्या जीवनातील सर्व आनंद परत येईल आणि तुमच्या डोळ्यांना यावर विश्वाससुद्धा बसणार नाही की हे सर्व तुमच्यासोबत खरोखरच घडत आहे. भक्तांनो, मी तुम्हाला जे सांगणार आहे ते अत्यंत गुप्त आहे, त्यामुळे हे पूर्णपणे एकटेच ऐका. अशा गोष्टी गुप्त ठेवल्या पाहिजेत, नाहीतर त्यांना दृष्ट लागते आणि तुमचे काम पूर्ण होत नाही. मेष राशींच्या लोकांना या 72 तासात तुमच्या जीवनात एक मोठी घटना घडणार आहे. पण जर तुम्ही तुमच्या खिशात एक छोटीशी वस्तू ठेवली तर ही घटना तुमच्यासाठी खूप चांगली ठरेल. म्हणूनच ही माहिती तुमच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला काही संकेत मिळतील जे देव तुम्हाला स्वतः देणार आहेत. या व्हिडिओत आम्ही तुम्हाला या संकेताविषयी आणि तुमच्या जीवनात काय घडणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. मेष राशींच्या लोकांनो, सर्वप्रथम जे कोणी आई तुळजाभवानी आणि आपल्या बाळूमामांच्या चरणी नतमस्तक होऊन आता लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि मनापासून बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. भक्तांनो, येत्या 72 तासात तुमच्या जीवनात घडणाऱ्या घटनांवर तुमचं कुलदैवता आणि कुलदेवतेचा आशीर्वाद असेल. यामुळे तुमच्या आयुष्यातील त्रास आणि समस्या समाप्त होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या जीवनात अनेक अडचणी येत होत्या, पण तुमच्या कुलदैवता आणि कुलदेवी तुम्हाला अनेक वेळा मोठ्या संकटातून बाहेर काढले आहे. यामुळे येत्या 72 तासात तुम्हाला 3 संकेत मिळतील जे पाहिल्यानंतर तुमच्या अंगावर काटा येईल. मेष राशींच्या लोकांना तुमच्या विरोधकांना आता कितीही प्रयत्न करू द्या, पण येत्या 72 तासात ते तुमचे काही वाईट करू शकणार नाहीत. मात्र तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. आज आम्ही तुम्हाला 3 सावधगिरीच्या उपायाबद्दल सांगणार आहोत जे तुमच्यासाठी अमृत समान ठरतील. तुम्ही मोठ्या संकटात असला तरी हे उपाय केल्यास तुमचे संपूर्ण जीवन आनंदाने भरून जाईल आणि तुमच्या सर्व समस्या दूर होतील. पैशाबाबत सांगायचे झाल्यास येत्या 72 तासात तुमच्यासाठी मोठ्या संधी येणार आहेत. येणाऱ्या पैशाबाबतच्या अडचणी आता दूर होणार आहेत. गेल्या काही काळापासून तुम्ही खूप मेहनत घेत होतात, पण तुम्हाला अपेक्षित यश मिळत नव्हते. आता मात्र तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडणार आहेत. मेष राशींच्या लोकांनो, तुम्ही कितीही पैसा कमवत असला तरीही तो कुठेतरी खर्च होत होता, पण समजत नव्हते की हा पैसा नेमका कुठे जातो.
मित्रांनो, आजचा उपाय खास अशा लोकांसाठी आहे ज्यांना आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी किंवा समाजात मान मिळत नाही. जर तुमच्या जवळचे लोक तुमचा सतत अपमान करतात, अगदी लहान लहान गोष्टीवरून तुमची चेष्टा केली जाते, तर हा उपाय तुमच्यासाठीच आहे. तसेच स्त्री असो किंवा पुरुष असो, कोणीही हा उपाय करू शकता. अनेकदा घरातील स्त्रियांना सासरच्या मंडळींचा त्रास होतो. अगदी त्यांचा नवरासुद्धा त्यांचे म्हणणे ऐकून घेत नाही आणि सतत टोमणे मारले जातात. तर अशा महिलासुद्धा हा उपाय करू शकता. या त्रासापासून आपली सुटका तुम्ही करून घेऊ शकता. नंबर 1, मोरपिसाचा उपाय. तर तुम्हाला काय करायचे आहे ते सांगते. तुम्हाला लगेच एक मोरपीस. हिंदू धर्मशास्त्रामध्ये वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि इतरही तंत्रमंत्रशास्त्रात फार मोठे महत्त्व अगदी पूर्वीपासून सांगितले आहे. मोरपीस हे मोहिनीचे एक रूप आहे. ते सर्व वस्तूंना, मग त्या निर्जीव असो किंवा सजीव, प्रत्येक वस्तूला स्वतःकडे आकर्षित करण्याचे कार्य करते. तर असा एक मोरपीस तुम्हाला अवश्य असेल. असा एक मोरपीस तुम्हाला अवश्य घ्यायचा आहे, जो छोटा मोठा कोणताही घेऊ शकता. फक्त तुम्हाला काय करायचे आहे ते मी सांगते. मोरपीस घेऊन तुमच्या इष्टदेवतेला जो तुम्ही तुपाचा दिवा लावता त्या दिव्याचे तूप या मोरपिसावर टाकायचे आणि रात्रभर देव्हाऱ्यात तो मोरपीस ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी तो मोरपीस खिशामध्ये ठेवायचा पूर्ण विश्वासाने. आणि जर आपण हा उपाय करून पाहिला तर त्याचे नक्कीच सकारात्मक परिणाम मिळतात, हे अगदी खात्रीने आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. ज्यांना ज्यांना यावर सांगितल्याप्रमाणे त्रास होत आहे त्यांनी नक्की हा उपाय करून बघा. आठवड्यातील कोणत्याही दिवशी हा उपाय करता येतो. तसेच घरात याबद्दल कुठेही वाच्यता करू नये. विशेष करून ज्यांना मला आकर्षित करायचे आहे त्या लोकांना कुठल्याही प्रकारे या गोष्टीची कल्पना द्यायची नाही, कारण सर्व प्रकारचे उपाय हे गुप्त असतात. तशी वाच्यता केल्यास त्याचा प्रभाव कमी होत असतो. खिशात मोरपीस ठेवून घराबाहेर जाताना फक्त देवाचे स्मरण करा आणि मग कामासाठी निघा. तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होईल. मेष राशींच्या लोकांना तुमच्या विचारसरणीतील आमूलाग्र बदल होईल. तुमच्या डोक्यात नव्या संकल्पना आणि मोठमोठ्या समस्यांचे समाधान तुम्हाला सहज सापडेल. 72 तासात तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे? मित्रांनो, येत्या 72 तासात तुमच्या कुलदैवता आणि तुमचे कुलदेवी तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षण करणार आहे. मात्र काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे नंबर 1, यशाचा आणि आनंदाचा प्रचार करू नका. जोपर्यंत तुमचे कार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगू नका. अनेक लोक तुमच्या यशाची कथा ऐकून मत्सर करू शकतात आणि तुमच्या मार्गात अडथळा आणू शकतात. नंबर 2, नकारात्मक घटनेकडे दुर्लक्ष करू नका. कोणत्याही नकारात्मक गोष्टी घटना हलक्यात घेऊ नका. जर एखादे काम होता होता बिघडत असेल तर समजा की कोणीतरी तुमच्या विरोधात कट रचत आहे. तुमच्या जवळचे लोकही तुमच्यावर डाव खेळू शकतात, त्यामुळे सतर्क राहा आणि योग्य ती खबरदारी घ्या. नंबर 3, कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. येत्या 72 तासामध्ये कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. अनेकदा तुम्ही अनोळखी लोकांवर विश्वास ठेवता आणि नंतर तेच लोक तुम्हाला धोका देतात. त्यामुळे लोकांच्या गोड बोलण्याला बळी पडू नका. हे लोक तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन तुम्हाला हानी पोहोचवू शकतात. त्यामुळे तुम्ही कोणावरही विश्वास ठेवण्याआधी विचार करा. नंबर 4, नवीन कार्य गुप्त ठेवा. दुसरे महत्त्वाचे म्हणजे कोणतेही नवीन कार्य सुरू करत असाल तर ते गुप्त ठेवा. कोणालाही त्याची कल्पना होऊ देऊ नका. जर तुमच्या योजनांची माहिती इतर लोकांना मिळाली तर ते तुमच्या मार्गात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. काही लोक तुमच्या आनंदावर जळत असतात आणि तुम्हाला अपयशी करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपल्या कामाचे गुप्तपणे पालन करा आणि ते शांततेने पूर्ण करा. नंबर 5, आरोग्याची काळजी घ्या. या 72 तासामध्ये तुमचे आरोग्य उत्तम राहील. तुमच्या शरीराच्या समस्या दूर होतील, पण तुम्ही आहाराकडे लक्ष द्या. बाहेरचे अन्न टाळा आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या. जर तुम्ही निष्काळजीपणा दाखवला तर परिस्थिती बिघडू शकते. नंबर 6, कोणताही महत्त्वाचे निर्णय घाईने घेऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या जीवनात काही मोठे बदल होणार आहे. जर एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर घाई करू नका. संयम ठेवा आणि योग्य वेळी योग्य तोच निर्णय घ्या. संयम ठेवा, यश मात्र नक्कीच मिळेल. मित्रांनो, नशीब आपला फासा पटेल आणि तुम्हाला त्या सर्व आनंदी आनंदांची प्राप्ती होईल ज्यांचे तुम्ही खरे हकदार आहात. त्यामुळे योग्य संधीची वाट पहा आणि संयम ठेवा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही कोणतेही काम कराल तेव्हा हे लक्षात ठेवा की तुम्हाला संयम पाळायचा आहे आणि कोणतेही काम घाईघाईने करू नका, अन्यथा भविष्यात तुम्हाला नवीन समस्या आणि अडचणींचा सामना करावा लागू शकतो. कोणतेही काम पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो आणि जेवढा वेळ लागतो तेवढीच मोठी आनंदाची अनुभूती मिळते. तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासासाठी या व्हिडिओला शेअर करू शकता आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करू शकता, जेणेकरून तुमच्या जीवनावर सदैव मामांची कृपा होईल. जेणेकरून तुम्हाला अशाच लाभदायक आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शनिदेव. श्री बाळूमामा प्रसन्न.